धुळे येथे कृषी विभागाची वेशभूषा बदलून धडक कारवाई, एकवीस लाखांचे बनावट बियाणे जप्त. खरीप हंगामाच्या तोंडावर शेतकऱ्यांची फसवणूक टाळण्यासाठी कृषी विभागाने कंबर कसली असून चक्क वेशभूषा बदलून केलेल्या एका धडक कारवाईत धुळे शहर आणि तालुका परिसरातून सुमारे एकवीस लाख रुपयांचे बनावट आणि भारतात बंदी असलेले बियाणे जप्त केले आहे. बनावट बियाणे, अवैध आणि विनापरवाना खतांची वाहतूक तसेच त्यांची चढ्या दराने विक्री करणाऱ्यांवर थेट कारवाई करण्यासाठी कृषी विभागाने विशेष पथके नियुक्त केली आहेत. या विशेष पथकांनी गोपनीय पद्धतीने केलेल्या कारवाईत एक कार आणि दोन ट्रॅव्हल्समधून मोठ्या प्रमाणात बोगस बियाण्यांचा साठा पकडला. शिरूर चौफुली परिसरात वाशिमहून येत असलेल्या एका कारमधून बियाणे जप्त करण्यात आले, तर कमलबाई चौक परिसरात गुजरातहून येत असलेल्या दोन ट्रॅव्हल्समधून मोठ्या प्रमाणावर बियाण्यांचा साठा हस्तगत करण्यात आला. कृषी विभागाच्या माहितीनुसार विजय ट्रॅव्हल्समधून पन्नास बियाण्यांची पाकिटे सापडली, तर जे एम पी एस ट्रॅव्हल्समध्ये तब्बल बाराशे अनधिकृत पाकिटे आढळून आली. विशेष म्हणजे या ट्रॅव्हल्समध्ये आढळलेली बियाणे भारतात लागवडीसाठी बंदी असलेली होती आणि ती गुजरात राज्यातून महाराष्ट्रातील विविध ठिकाणी घेऊन जात होती. या तिन्ही वाहनांमधून जप्त केलेल्या बियाण्यांची किंमत अंदाजे वीस ते एकवीस लाख रुपये असून कृषी विभागाने याप्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. कृषी अधिकाऱ्यांनी वेशभूषा बदलून ही कारवाई केल्याने बनावट बियाणे विकणाऱ्यांवर चांगलाच वचक बसला असून शेतकऱ्यांचे संभाव्य नुकसान टाळता येणार आहे. खरीप हंगामात शेतकऱ्यांनी अधिकृत विक्रेत्याकडूनच बियाणे व खते खरेदी करावीत, असे आवाहन कृषी विभागाने केले आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
माझं नाव अरुण श्रीराम तायडे, जिल्हा गुणनियंत्रण निरीक्षक, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालय धुळे. अ, माझं कार्यक्षेत्र संपूर्ण धुळे जिल्हा आहे आणि बियाण्याची गुणवत्ता तपासणे, बोगस येणारे बियाण्यावर छापे टाकणे, नमुने घेणे इत्यादी माझ्या अ, कर्तव्यामध्ये निर्दिष्ट केलेले अ, आहेत. तरी आज म्हणजे काल रात्रीपासून आमचं पथक, त्या पथकामध्ये नाशिकचे गुणवत्ता नियंत्रण अधिकारी उल्हासजी ठाकूर, त्यानंतर उपविभागीय कृषी अधिकारी कार्यालयातील तंत्र अधिकारी श्री मनोज कुमार सिसोदे व त्याच्यानंतर अ, कृषी अधिकारी जगदीश बोराळे आणि तदनंतर अ, आमच्या शासकीय पंच श्री मनोज पाटील व आमचे अ, नितीन मासुळे, आमच्या सर्व पथकाने रात्रीभरपासून फिरून अ, जिल्ह्यात तीन कारवाया केलेल्या आहेत. तर सर्वप्रथम जी कारवाई आहे ती अडीच वाजेच्या सुमारास अ, शिरूर बोरकुंड चौफुली इथं हॉटेल बालाजीच्या इथं एक अ, अज्ञात एक इसम अ, वाशिमवरून बियाणं घेऊन येत होता, तर त्याला आम्ही त्याच्या स्विफ्ट गाडीसह पोलीस ठिकाणी जमा केलं आणि आमचे दोन अधिकारी तिथे एफ आय आर दाखल करत असताना आम्ही ट्रॅव्हल चेकिंगसाठी साडेचार पा साडेचार वाजता तिथून पोलीस स्टेशन आलो. आम्ही आज गुजरात राज्यातून येणाऱ्या सर्व ट्रॅव्हल्स चेक करत असताना दोन ट्रॅव्हल्समध्ये, म्हणजे विजय ट्रॅव्हल्समध्ये पन्नास पाकिटं सापडली व ह्या जे एम बी एस ट्रॅव्हल्समध्ये अ, जवळजवळ बाराशे पाकिटं जी अनधिकृत आहेत, एस टी बी टी बियाणं की जी अ, भारतात लागवडीला बंदी आहे, जी गुजरात राज्यातून अ, अकोला या शहराकडे चालली होती, तर अ, त्याच्यावर आम्ही ट्रॅव्हल चेकिंग करून ही अ, जप्त केलेली आहेत, पकडलेली आहेत. आज आमचे जे तिघं कारवाई झाल्यात, त्या तिघं कारवाईमध्ये जवळजवळ वीस ते एकवीस लाखाचा मुद्देमाल मुद्देमालाची किंमत मोजाचं काम चालू आहे आणि त्यानंतर आम्ही अ, शहर पोलीस स्टेशनला याचा गुन्हा दाखल करण्याची कारवाई करणार आहोत.